महाराज की हर हर बोल जय श्रीराम. पुनश्च एकदा आलेल्या सर्व आदरणीय अजितदादा चव्हाण सर यांचा यथोचित मानसन्मान Shuray Amruttulya परिवाराच्या वतीनं, तसेच आपले आमदार आदरणीय सत्यजित या ठिकाणी आणि सर्व मान्यवरांना देखील विनंती करेन, आजच्या कार्यक्रमात आपले आदरणीय विनोदजी मेस्त्री सर, विनंती असेल आपण जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. टाळ्यांच्या माध्यमातून देखील आपण सरांचं छानपैकी स्वागत करूया.
नमस्कार. मी जास्त वेळ घेणार नाहीये, कारण आपण सर्व खूप उत्सुक आहात. मी पण खूप उत्सुक आहे. ज्यांना आपण नेहमी टीव्हीवर बघतो त्यांना प्रत्यक्षात बोलताना बघण्यासाठी, ऐकण्यासाठी अजितदादा चव्हाणांना. मी जास्त वेळ घेणार नाही. मला खूप बरं वाटतंय. मी जगभर फिरत असतो. मी आत्ता मागच्या आठवड्यातच तायवानहून आलो, जे रिपब्लिक ऑफ चायना आहे. घाबरू नका, कोविड नाही आहे तिकडे. तिकडे मी जेव्हा बघतो, एक प्रामुख्याने मी जेव्हा जगभर फिरतो, भारतभर फिरतो, आपल्या महाराष्ट्रीयन युवकांमध्ये आणि बाहेरच्या युवकांमध्ये एकच फरक मला दिसतो. तो फरक हा आहे की आपला युवक इंजिनिअरिंग करतो, त्याच्यानंतर MBA करतो आणि MBAचा जो लॉंग फॉर्म आहे तो आहे मास्टर्स इन बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन. पण अनफॉर्च्युनेटली जेव्हा आपण MBA करतो, केलंय कोणी MBA इकडे? Thank God, good. तर जेव्हा लोक मास्टर्स इन बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन करतात त्याच्यानंतर ते जॉब शोधतात. ही खूप मोठं कॉन्ट्राडिक्शन आहे की आपण शोकांतिका आहे, मास्टर्स इन बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन शिकतोय आणि आपण काय शोधतोय त्याच्यानंतर? जॉब शोधतोय. मला आज खूप मनापासून आनंद झाला. प्रथम तर मी अजितदादांचं आभार मानेन की त्यांनी मला इथे इन्व्हाइट केलं, मला घेऊन आले. पराग, तुमचं खूप अभिनंदन. हा, एकदा यांच्यासाठी टाळ्या व्हायला पाहिजे, पूर्ण ग्रुपसाठी टाळ्या व्हायला पाहिजे. जे 2-3 वर्षाच्या MBA मध्ये तुम्ही नसाल शिकत ते अशा लोकांबरोबर आपण शिकू शकतो. तर तुम्हा सगळ्यांचं खूप अभिनंदन. परमपूज्य गुरुदेव श्री श्री रविशंकरजी खूप सुंदर सांगतात, युवकाची व्याख्या काय आहे. यू म्हणजे ज्याच्याकडे युयुत्सव आहे, म्हणजे ज्याच्याकडे कधीही न संपणारा उत्साह आहे. व म्हणजे विवेक आहे, काय योग्य आणि काय अयोग्य ते ठरवण्याची जी शक्ती आहे तो विवेक आहे. आणि क म्हणजे कर्मठपणा.
लाथ मारीन तिथे पाणी काढीन असा ज्याचा ॲटिट्यूड आहे तो युवक आहे. आणि आज मला खऱ्या अर्थाने खूप आनंद होतोय की माझ्यासमोर जी ही लोकं बसलीत आणि जी व्यासपीठावर बसली आहेत, वय आपण साईडला ठेवूया थोड्या वेळासाठी, पण ही खऱ्या अर्थाने युवक आहेत म्हणून तुम्हा सगळ्यांचं परत एकदा खूप अभिनंदन. आणि मी खूप प्रार्थना करतो, ज्याही शक्तीला तुम्ही सगळे मानत असाल त्या शक्तीने तुम्हा सगळ्यांना भरभरून द्यावं आणि तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यात अष्टलक्ष्मी प्रस्थापित व्हावी. या पूर्ण ग्रुपला खूप शुभेच्छा. नमस्कार.
ताल तालातल्या सुरात शब्द शब्द बोले, बोल बोल बोलातून झंकारिला नादे, झंकारिल्या नादातून नादित वक्तृत्व एक, नादित वक्तृत्व एक. अशीच बहारदार वक्तृत्व शैली असणारे आमचे मार्गदर्शक आणि आजच्या कार्यक्रमाचे अतिथी, जे आपल्याला या ठिकाणी सर्वांना लाख मोलाचं मार्गदर्शन करणार आहेत, असे टीव्ही अँकर आणि भारतीय जनता पार्टी पक्षाचे सहमुख्य प्रवक्ता आदरणीय अजितदादा चव्हाण यांचं जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया. आदरणीय श्री अजितदादा चव्हाण.
नमस्कार सगळ्यांना, खूप खूप नमस्कार. आपण आज 26 जानेवारी आहे, सकाळी 7 वाजल्यापासून वेगवेगळ्या कार्यक्रमांना जातोय, घरी फक्त एकदा जेवायला गेलो. काही काही कार्यक्रम आपल्या आयुष्यात देखील बदल घडवणारे असतात विजय, तसा हा खूप छान कार्यक्रम आहे. या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, छत्रपती संभाजीराजे यांना मी त्रिवार वंदन करतो आणि ज्यांच्या प्रेरणेनं या उद्योगाची सुरुवात झालेली आहे, जे माझ्या या सहकार्याचे परागचे प्रेरणास्थान आहे, ते छत्रपती शिवाजी महाराज अनादी अनंत काळापर्यंत आपल्याला प्रेरणा देत राहतील आणि ते वेगवेगळ्या स्वरूपात देत राहतील. हे परागराव तुमच्या या यशाकडे पाहिल्यानंतर त्याची प्रचिती निश्चितपणे येते आणि आपण या महाराष्ट्राच्या भूमीत जन्माला आलो याचा खूप आनंद होतो. आणि महाराज असे तुमच्या रूपानं तुमच्यासारख्यांना प्रेरणा म्हणून ज्या ज्या वेळेला उपयोगी ठरतात त्या त्या वेळेला या भूमीचं महत्त्व किती हे आपल्याला कळतं. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले नवी मुंबई पनवेल इथून आलेले प्रेरणादायी वक्ते, ज्यांना आम्ही कायम ऐकतो ते विनोद मेस्त्री सर, मगाशीच जे बोलून गेले माझे मित्र सत्यजित दादा तांबे, आमच्या भाचीबाई रश्मिताई हिरे, अत्यंत वंदनीय असं व्यक्तिमत्व असलेले आर्ट ऑफ लिव्हिंगचे पूर्ण संन्यासी माझे मार्गदर्शक आदरणीय चिरागदादा पाटील, चिंतेश्वर दादा देवरे, ॲडव्होकेट रवींद्र दरंदले, श्री परागदादांचे आई वडील यांचा मला विशेषत्वाने इथं उल्लेख करायचा आहे. भूषणदादा पाटील जिल्हा परिषदेचे सदस्य, माझे मार्गदर्शक, माझे पालक, माझे मोठे बंधू आदरणीय समीर भाऊ चव्हाण आणि उपस्थित सर्व मान्यवर. आपण सगळे शुराई चहाचे फ्रँचायझी ओनर आहोत. अच्छा, थोड़ा हिंदी में भी बात करता हूँ. तो हम सारे फ्रेंचाइजी ओनर्स यहाँ, ठीक है, लगभग सारे लोग फ्रेंचाइजी ओनर या तो फैमिलीज है, है ना? तो कितने लोग हैं फ्रेंचाइजी ओनर? मतलब मुझे समझ में आ जाए कि हाँ भाई, इनकी फ्रेंचाइजी है. वाह, बहुत खूब. मैं आपको एक बात बता देता हूं कि आप सभी लोगों का भविष्य बड़ा ही उज्जवल है, क्योंकि इतनी छोटी सी उम्र में अपनी नौकरी छोड़कर कोरोना के संघर्ष में भी इसमें टिका रहकर बहुत ही अच्छी क्वालिटी देकर आप सब लोगों को साथ में लेकर के जिसने इतने कम समय में ये बिजनेस यहां तक लाया है, वो ये एक बिजनेस करके जरूर रुकेगा नहीं. और हमेशा आप याद रखना, पहले जो 100 लोग होते हैं किसी के भी, किसी भी बिजनेस ओनर के, जिन लोगों ने संघर्ष के समय उसकी साथ दी, ऐसे 100 लोगों का साथ वो कभी नहीं छोड़ता. और मैं आपको छत्रपति शिवाजी महाराज को साक्षी रखकर ये आज कह सकता हूं कि पराग पाटिल जी आने वाले दिनों में, आने वाले कुछ सालों में 100 करोड़ का बिजनेस टर्नओवर अपना करेंगे. हम सबकी दिल से शुभकामनाएं उनको. मला इतका आनंद झाला. ताई, आमच्या खानदेशची माती बघ कशी आहे. अत्यंत म्हणजे पहिल्या दुकानाच्या वेळचा संघर्ष नवी मुंबईमधल्या कार्यक्रमामध्ये ज्यावेळेला परागदादांनी सांगितला तेव्हा सगळ्यांच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं होतं. आणि प्रचंड प्रतिकूल परिस्थितीमधनं चिरागदादा नोकरी करणारा एक मराठी माणूस ज्यावेळेला व्यवसाय करायला लागतो त्यावेळेला घरातूनच त्याला किती मोठ्या प्रमाणावरती विरोध होतो याची कल्पना आपल्याला आहे. ज्या व्यवसायाचं प्रशिक्षण, ज्या व्यवसायाचं नियंत्रण, ज्या व्यवसायाचं क्वालिटी कंट्रोल, ज्या व्यवसायाच्या विस्तारीकरणाच्या सगळ्या योजना, ज्या व्यवसायाचं सौंदर्यीकरण पराग पाटील यांच्यासारख्या अतिशय वेगवेगळ्या संकल्पना राबवणाऱ्या व्यक्तिमत्वाच्या हातात आहे, तोपर्यंत तुमच्या व्यवसायाला मरण नाही. कारण ते सतत वेगवेगळ्या ग्राहक उपयोगी, ग्राहक तुमच्याकडे येतील अशा योजना ते आणतील याची मला खात्री आहे. कारण इतक्या कमी कालावधीमध्ये मी बघितलं 100 शहरांमध्ये, मला वाटतं 100 फ्रँचायझीज 45 शहरांमध्ये, आणि त्याही राजस्थान, उत्तर प्रदेश, इतर बाकीच्या ठिकाणी. मला असं वाटतं चिरागदादा, आपण ज्यावेळेला व्यवसाय करायला सुरुवात करतो, माझे बंधू माझ्या पाठीमागे बसले, समीर भाऊ चव्हाण, आज आमच्या कंपनीचा 50 करोड प्लस टर्नओव्हर आहे. पण ज्या वेळेला त्यांनी सुरुवात केली होती, मला तो संघर्षाचा काळ ताई आजही आठवतो की जसं पराग आलाय तसंच खानदेशातल्या छोट्याशा गावातनं आलेले आम्ही, आणि ज्या संघर्षातनं त्यांनी व्यवसाय पहिला सुरू केला, यश मिळत गेलं आणि आज मल्टिपल व्यवसायांमध्ये आमच्या कंपनीज काम करतात, आमच्या परिवाराच्या कंपनीज मल्टिपल व्यवसायामध्ये काम करतात. आज देखील पहाटे 3 वाजता मी मुंबईवरून आलो मी भिवंडीपासून 27 किलोमीटर दूर त्यांच्या प्रेरणेने एक प्रोजेक्ट पाहायला गेलो होतो, जो प्रोजेक्ट 100% एक्सपोर्ट करतो आणि प्रचंड वाहतूक कोंडी. त्या ठिकाणी मी गेलो, मला कळालं मालक दुबईला राहतात, 400 मेगावॅटचा त्यांचा पॉवरचा प्लांट आहे, ते ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये काम करतात आणि फूड इंडस्ट्रीमध्ये 100% एक्सपोर्ट करणारा प्लांट त्यांनी भिवंडीच्या इंटेरियर ठाणे ग्रामीणमध्ये उभा केलाय. तो प्लांट पाहण्यासाठी मला जाण्याची प्रेरणा माझ्या मोठ्या बंधूंनी दिली. एक व्यवसाय जेव्हा सुरू होतो त्या व्यवसायामधनं जेव्हा आपल्याला यश मिळतं, खरंच साहेब तुम्ही ज्या पद्धतीनं ते सगळं मांडलं ना रश्मी दिदी, आपल्याला खरंच मनापासून मजा आली. म्हणजे आजच्या दिवसाचे पैसे वसूल झाले. आपण म्हणतो ना, तो पैसा वसूल क्षण तुमचं सांगतानाचा होता की एक नोकरी करणारा माणूस, मला तुम्ही टीव्हीवर बघितलं असेल, मी 16 वर्ष एका वृत्तवाहिनीवरती लोकप्रिय अँकर होतो, पत्रकार होतो, कार्यकारी संपादक होतो. पण किती केलं तरी शेवटी ती नोकरी होती. माझ्या घरचं व्यावसायिक बॅकग्राऊंड असल्यामुळे मला सगळं तयार होतं आणि मी माझ्या बंधूंमुळे आलो आणि तयार व्यवसाय माझ्या हाती मिळाले, मी ते करू शकलो. पण ते व्यवसाय सुरू करत असतानाचा कष्ट, त्यावेळची चिकाटी, जिद्द, मेहनत, सातत्य, ते सगळं मी माझ्या डोळ्यांना पाहिलंय. आणि म्हणून इथं हा व्यवसाय येईपर्यंत काय कष्ट करायला लागतात त्याची मला कल्पना आहे. पण परागराव, एक तुम्हाला मी सांगतो, नोकरी करणारा माणूस हा पहिल्या 8 दिवसात राजा असतो आणि तो शेवटच्या 8 दिवसामध्ये अतिशय विमनस्क अवस्थेमधल्या, निष्कांचन अवस्थेमधला एक विवंचना असलेला मनुष्य असतो. त्याच्या पाठीमागे कुटुंबाची काळजी असते आणि नवीन पैसे तर कमवायचे असतात, पण त्या नोकरीच्या रहाटगाडग्यामध्ये तो 10 ते 7 मध्ये इतका फसलेला असतो की त्याला दर रविवारी असं वाटतं की मी काहीतरी केलं पाहिजे. त्या उर्मीनं तो संशोधनाला लागतो, तयारीला लागतो. परंतु 10 ते 7ची नोकरी ही 2-2 4-4 तास एक्स्ट्रा कधी होते, त्याचे वरिष्ठ त्याचं कसं सगळं शोषून घेतात हे त्याचं त्यालाच कळत नाही आणि त्यातनं ती उर्मी अशी तशीच दबलेली राहते. पुढं कधी 40 येते कळत नाही आणि 40 गेली की मग रिस्क घेण्याची उमेद संपते. खरंच साहेब, तुमचा टायमिंग परफेक्ट आणि तुमच्यासारखा मित्र म्हणजे तुमच्या सगळ्यांचाच टायमिंग परफेक्ट आहे की नाही? एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट तुमच्या सगळ्यांसाठी, कारण तुम्ही आयुष्यामध्ये अतिशय योग्य वेळी निर्णय घेतला. आपल्याला एक म्हण आहे मराठीमधली, कोणाची भाकरी कुठं लिहिलेली असती माहित नाही. आपण कोल्हापूरला अतिशय समृद्ध शहर मानतो, राजर्षी शाहू महाराजांची नगरी आहे, माझं अत्यंत आवडतं शहर आहे. ते कोल्हापूरचे पाहुणे, त्यांची भाकरी कुठं लिहिली? आमच्या नाशिकमध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादानं. नोकरी करणाऱ्या माणसाला ज्या वेळेला 35,000 रुपये भाकरीचा चंद्र शोधणाऱ्या माणसाकरता आपल्या महिन्याभराच्या पगाराच्या रकमेपेक्षा काही थोडीशी जास्त रक्कम जेव्हा दुकानाचं भाडं द्यायचं आहे, त्या परिस्थितीमध्ये जेव्हा जाऊन आपण विचार करतो तेव्हा त्याची मानसिकता काय असते याची कल्पना आम्हाला नक्की आहे. या सगळ्यांना बळ देऊन व्यवसायात उभं करण्याचं आणि 10 दिवसात माझे ते पैसे जमा झाले हे सांगताना त्यांचा जो आनंद आणि जो कॉन्फिडन्स होता, मला असं वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं महत्व यापेक्षा वेगळं ते काय आहे. हेच महाराजांचे विचार. महाराजांच्या आज्ञापत्रामधली एक ओळ मला आठवते, सर्वास पोटास लावणे आहे. महाराजांच्या आज्ञापत्र, अनेक आज्ञापत्र महाराजांची प्रसिद्ध आहेत, पण महाराजांच्या आज्ञापत्रामधली एक ओळ मला आठवते की सर्वास पोटास लावणे आहे. याचा अर्थ परकीय आक्रमकाच्या अत्यंत घाणेरड्या अशा दमनकारी निर्दालन करणाऱ्या आक्रमणामध्ये पिचलेल्या रयतेला उत्तम पद्धतीनं पोटास लावणे आहे. मला असं वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत ते अंगीकारून ते आचरणात आणणं हेच तर आहे आजच्या काळामध्ये. नाविन्यपूर्ण शिक्षण घेणं, चिरागदादांच्या सारखा एक अतिथी आजच्या कार्यक्रमाला लाभला. दादा, तुझा कार्यक्रम म्हणजे उत्तरोत्तर छान होत गेला. बघ, आज सर्व प्रकारचे अष्टलक्ष्मी योग तुझ्या आयुष्यामध्ये आले आणि आज संतांचं इथं आगमन झालंय. वैराग्यलक्ष्मी आहे, आमच्या दिदीच्या रूपानं राजलक्ष्मी इथं आहे, ह्या दोन उत्तम व्यावसायिकांच्या रूपानं धनलक्ष्मी इथं आहे, साहेबांच्या रूपानं बुद्धीची लक्ष्मी इथं आहे आणि सगळ्यात महत्वाची असते ती लोकपाठिंब्याची एवढी मोठी लक्ष्मी तू गोळा केली आहे, ती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादानंच केली आहे. काही परप्रांतातले आपले बंधू आहेत साहब, 150 साल तक हमने पूरा हिंदुस्तान चलाया मराठों. दूसरे स्टेट में हमारा इतिहास बहुत कम लोग जानते हैं, पर छत्रपति शिवाजी महाराज के आशीर्वाद से ये पूरी अखंड भारत भूमि मुक्त करने के लिए जब हम महाराष्ट्र से निकले तो 27 साल हमारी 3 पीढ़ियां मरी. औरंगजेब नाम की एक दृष्टि शक्ति आई थी यहाँ पर. 27 साल हम लड़े, मरे, कटे, हमने अनाज नहीं पकाया. हमारी माओ ने बच्चों को खून पिलाया और कहा कि इससे लड़ना है, जीतना है और हिंदुस्तान को बचाना है. मराठों ने हमेशा सोचा, मराठी में कहावत है, सेनापति बापट हमारे कहा करते थे, महाराष्ट्र जगला तर राष्ट्र जगेल, महाराष्ट्र विना राष्ट्रगाडा न चाले, क्योंकि महाराष्ट्र ने हमेशा पूरे प्रदेश की सोची, अखंड हिंदुस्तान की सोच. पर साहब देखिए, ऐसा होता है कि जैसे कुछ साल जब हम बड़ी सुस्थिति में थे तो जो चीज हमने की थी कि हम पूरा हिंदुस्तान घूमे, हमने मुगलों को दौड़ा दौड़ा कर भगाया और पूरे हिंदुस्तान में भगवे का अमल लाया, पर हम बाद के 200 साल में वो चीज भूल गए और हम महाराष्ट्र से निकलना हमने बंद कर दिया. मुझे ऐसा लगता है कि छत्रपति शिवाजी महाराज के विचारों को आचरण में लाने वाले पराग भाई जैसे मेरे ये नए युवा छत्रपति शिवाजी महाराज के ऐसे सैनिक हैं कि वो महाराष्ट्र का समय वो फिर से हम लोगों को दिखाएंगे. तब हम तलवार लेकर के पूरे हिंदुस्तान में गए, हमने हिंदुस्तान को गुलामों से मुक्ति दिलाई. अब हम व्यापार लेकर के हिंदुस्तान में जाएंगे और हिंदुस्तान को आर्थिक रूप से सक्षम करेंगे. मला असं वाटतं की हा एक नवा विचार छत्रपती शिवाजी महाराजांचा पराग दादा तुझ्या रूपानं सगळीकडे जातोय. आपली मुलं उत्तम कमवणारी असावी असं प्रत्येक आई वडिलांना वाटतं. मराठी माणूस धंद्याच्या बाबतीमध्ये निश्चितपणे अतिशय कच खाणारा आहे असं म्हटलं जायचं, पण येणारी पिढी सर्वंकष ज्या ज्या पद्धतीनं सगळ्याच क्षेत्रात मुसाफिरी करते. मला असं वाटतं एक छोटीशी गोष्ट आहे चहाचा व्यवसाय. त्या चहाच्या व्यवसायाचा आता होऊन होऊन कितीचा टर्नओव्हर असणार, कितीचा तो व्यवसाय मोठा असणार, काय त्यातनं मिळणार? मला असं वाटतं या सगळ्याची उत्तरं तुम्हाला मिळत असतात. खरंच साहेब, नोकरीपेक्षा जास्त आहे की नाही, अधिक जास्त आहे की नाही? आणि मला असं वाटतं तुमच्या चेहऱ्यावरती जे स्वाभिमानाचं हास्य आहे, आपला स्वतःचा व्यवसाय करून मी माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करू शकतो आणि माझा मालक मी आहे, मी माझ्या कुटुंबासाठी मी स्वतः पैसे कमवतोय, याचा आनंद देणं ही फार मोठी गोष्ट आहे. शुरायला हे जमतंय, ते अत्यंत चांगल्या पद्धतीने करतायत, सुसूत्र पद्धतीने करतायत. कुठल्याही MBA झालेल्या मुलानं स्वतःचा व्यवसाय केला पाहिजे अशी अपेक्षा असते, पण परागदादा, भारताची शिक्षण व्यवस्था लॉर्ड मॅकोले नावाच्या माणसाने इतकी मातीत घातली की आपल्या लोकांना आपण जगाला ज्ञान आणि दिशा देणारे होतो याचाच विसर पडलाय. आणि ही शिक्षण व्यवस्था जी आहे ती निर्णय घेण्याच्या क्षमतेला मारक ठरणारी अशी आहे. म्हणजे ऑन्टरप्रिनर बनवण्यापेक्षा, उद्योजक बनवण्यापेक्षा आम्ही कारकून बनवणारी शिक्षण व्यवस्था स्वीकारली, म्हणून ही अधोगती आमची आहे असं मला वाटतं. परागदादा, तुझ्या रूपानं तू दिसायलाही तेजस्वी आहे, तुझं कामही तेजस्वी आहे आणि तू यापुढे असाच यशस्वी होत जाशील असे मला माझ्याकडून, माझ्या कुटुंबाकडून तुला खूप सारे आशीर्वाद आहेत. आई वडिलांचं विशेषतः मला कौतुक करायचं आहे. आपल्या बाबांचा सत्कार केला, आईलाही, बाबांनाही, कुटुंबियांनाही, सगळ्यांना सांगायचं आहे की व्यवसाय म्हटला, आणि तुम्हालाही मलाही सांगायचं आहे की व्यवसाय म्हटला, माझी एक फ्रँचायझी आहे, अशाच खूप फ्रँचायझींपैकी माझ्याकडे एक फ्रँचायझी आहे, दादांनीच ती घेतली होती काही वर्षांपूर्वी, ती 4-5 वर्ष अत्यंत छान चालली, लाखो रुपये कमवले, पण गेले काही महिने ती आजारी आहे, काही महिने ती आजारी आहे.
तर गेले 6-8 महिने ती फ्रँचायझी चालवण्यासाठी आम्हाला खिशातनं पैसे टाकायला लागतात. त्यामुळे हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा की नुसतंच आपल्याला मिळत राहील असं नाही, काही वेळेला आपलं नुकसान होण्याची सुद्धा शक्यता असते. त्याच्याकरता सुद्धा तुम्हाला एक फंड, रिझर्व्ह फंड असा ठेवावा लागेल की जर अचानक नुकसान झालं, अचानक मला या व्यवसायामध्ये खड्डा पडला, एखादी आपत्ती आली, तर मी तिथं थांबता कामा नये, याचा देखील आपल्याला विचार केला पाहिजे. मला असं वाटतं शुरायच्या रूपानं नुसता चहा नाही तर आणखी 4-5 वेगळे वेगळे काहीतरी नवीन व्यवसाय इंट्रोड्यूस केले जातील, आम्हालाही त्याची फ्रँचायझी मिळेल अशी अपेक्षा करतो. आणि त्याच्यासाठी हे 100 लोक आणि आम्ही 5-10 लोक आत्ताच ॲडव्हान्समध्ये तुमच्याकडे आमचा अर्ज नोंदवून ठेवतो, कारण उद्योजकाला अशा प्रेरणेची गरज असते. तुम्ही तसं ते कराल अशी मला आशा आहे. आपल्या सगळ्यांना खूप मनापासून अभिनंदन करताना मला इतकंच सांगायचं आहे की तुम्ही पहिले 100 लोक आहात, तुम्ही यशस्वी आहात, कारण तुम्ही योग्य निर्णय घेतला. मी परवाच एका मोटिवेशनल स्पीकरचं काहीतरी ऐकत होतो, त्यांनी ते सांगत होते की भले चुकला तरी चालेल पण निर्णय घ्या. बरीच लोक आयुष्यभर दुसऱ्याच्याकडे एखाद्याकडे नोकरी करत असताना मला काहीतरी करायचं आहे, करायचं आहे, करायचं आहे म्हणत कधी निवृत्तीकडे झुकतात हे त्यांचं त्यांना कळत नाही. तुम्ही योग्य वेळी निर्णय घेतलेले यशस्वी लोक आहात. असेच आयुष्यात योग्य निर्णय घेत राहा. शुराय या तुमच्या समूहामधला जो मुख्य कणा आहे त्या मुख्य कणामधल्या त्रुटी असतील, उणीवा असतील, आणखी काही केलं पाहिजे, कारण शेवटी ग्राहकांच्या संपर्कामध्ये राहणारे तुम्ही आहात. क्यों साहब? एट the end ग्राहक के संपर्क में रहने वाले आप लोग हो, तो आप लोगों से भी अलग अलग सूचना है, हम इसमें क्या चेंजेस कर सकते हैं, हम इसमें क्या नया ला सकते हैं और कौन से प्रोडक्ट ला सकते हैं. पराग जी को आपके साथ की, आपके सुझावों की और आप लोगों के बहुत ही अच्छे सक्रिय सहभाग की जरूरत है. तो आप सब लोग मिलकर अगले कुछ दिनों में अपना बिजनेस दुगना, तिगुना, चौगुना करें. शुराय आने वाले 5 सालों में 100 करोड़ तक पहुंचे, अलग अलग बिजनेसेस में जाए और जिस दिन आप 100 करोड़ पहुंच जाओगे उस कार्यक्रम में भी आप हम सबको बुलाए, ऐसी शुभकामना मैं आपको देता हूं. आम्हाला सगळ्यांना इथं बोलवलं, आपले खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, जिजामाता अहिल्याबाई होळकर यांना नमन करतो. दादांचा जो प्रवास मी ऐकला होता तो साक्षात आज बघितला, खूप छान वाटलं. माझ्या जिल्ह्यातला एक तरुण नाशिकला येऊन एवढी प्रगती करतो, त्याच्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद देतो मी. बघा, चहा माग 2014 नंतर बघितलं तुम्ही, चहावाला डायरेक्ट पंतप्रधान झाला. खूप फ्युचर आहे चहाला बरं का. हा.
तर आणि काय होतं माहिती का, ह्या सगळ्या प्रवासात दादा जो मार्गदर्शन करताय तुम्हा सगळ्या लोकांना ते पण खूप छान आहे. आणि फ्रँचायझी जे मॉडेल आहे हे अतिशय सुंदर, जसं मराठ्यांनी अटकेपार झेंडे रोवले तसे तुम्ही रोवाल असं मला दिसतंय आता. आणि माझे राजस्थानचे मित्र भाषा, आप निम्बाड़ा से चालू करो, रायला, गुलाबपुरा, गंगार, जयपुर, इधर जोधपुर जाओ, कोटपुतली जाओ, पूरा दिल्ली बॉर्डर तक जाओ, हरियाणा तक जाओ, राजस्थान में कम से कम 1000 के ऊपर ब्रांचेस होने चाहिए आपकी. और मेरे यूपी वाले भाई साहब, मैं आपको भी बताता हूँ, उधर से कालपी, भोगनी, उड़ई, कानपुर, लखनऊ, फैजाबाद, बाराबंकी, बस्ती, गोंडा, डायमंडगंज बॉर्डर से लेके आजमगढ़, जौनपुर, प्रतापगढ़, इसमें आप कम से कम 10,000 शाखा बनाने चाहिए आने वाले 2 साल में, है ना. तो मैंने इतने जिलों के नाम ले लिए यूपी के, मैं मुझे आपको सब पता होंगे, और राजस्थान के भी ले लिए. तो महाराष्ट्र में तो सर है करने के लिए, आप आगे बढ़ाओ, है ना. और सर का बिजनेस का ऐसे चार चार चांद लगाओ, मैं हिंदी में बात कर रहा हूँ. और यूपी में और राजस्थान में चाय पीने की बहुत आदत है लोगों को, तो आप दोनों ये कर सकते हो, मुझे ऐसा लगता है. नेक्स्ट प्रोग्राम में आएंगे तो कम से कम आपके 1000 और आपके 500 फ्रेंचाइजी चाहिए मुझे, क्योंकि इनका पॉपुलेशन ज़्यादा है यूपी का, 25 करोड़ और 5 करोड़, इसलिए मैं ये कंपैरिजन दे रहा हूँ आपको. मी काय जास्त वेळ घेत नाही, आपल्याला अजित दादांना ऐकायचं आहे. पण चहा ही अशी गोष्ट आहे ना, सगळ्यांना सकाळी सकाळी लागते ती, आणि ती कुठं इंग्रजांनी दिलेली आपल्याला, ती काही सोडून आपल्याला जाता येणार नाही. त्याच्यामुळं त्याचा सगळ्यांनी आनंद घ्या. आणि शिवरायांच्या नावाचं आहे, शिवरायांच्या प्रेरणेने मी जसं मग म्हटलो अटकेपार झेंडे लावले, तर नक्कीच तुम्ही अटकेपार झेंडे लावाल. दादा तुम्हाला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.